श्री स्वामी समर्थ. घरात ठेवलेला गल्ला म्हणजे पिगी बँक तुम्हाला बनवेल करोडपती. आजकाल लहान मुलं असो किंवा प्रौढ, प्रत्येकजण आपल्या गरजांसाठी आणि भविष्यासाठी पैसे वाचवतो, ज्यामध्ये आपल्या घरात पिगी बँक आणि तिजोरीचा मोठा वाटा असतो. असे म्हणतात की जर कोणाला शांतीपूर्ण जीवन जगायचे असेल तर मग त्या व्यक्तीसाठी चांगले कुटुंब आणि चांगली संपत्ती असणे महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या घरात कोणी पिगी बँकेत पैसे जमा करत असेल किंवा तुम्ही स्वतः जमा करत असाल तर पिगी बँकेचे काही नियम तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. जर तुम्ही पिगी बँकेचा चुकीच्या पद्धतीने वापर करत असाल तर तुमच्या पिगी बँकेत पैसे कधीच जमा होणार नाहीत. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यात एखादे मोठे काम करणार आहे तेव्हा तो ज्योतिषशास्त्रात आणि वास्तूची मदत नक्कीच घेतो. त्याचप्रमाणे पिगी बँकेसाठी देखील काही छोटे विशेष नियम आहेत, ज्याकडे दुर्लक्ष केल्यास तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा क्रोध होईल आणि त्यामुळे तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. लहान मुले यासाठी पिगी बँकेची मदत घेतात, परंतु घरातील वडीलधारी मंडळी त्यांचे पैसे बँकेत जमा करतात. पण वास्तुशास्त्रानुसार तुम्ही मोठे असोत की लहान, तुमच्यासाठी घरात पिगी बँक जरूर ठेवावी आणि वास्तुशास्त्रानुसार सोपे उपाय जरूर करावेत. यासह तुमची पिगी बँक आणि तुमची घराची तिजोरी नेहमीच भरलेली असेल. परंतु जर तुमची तिजोरी किंवा पिगी बँक योग्य प्रकारे वापरली गेली नाही किंवा तुम्ही याबाबत काही लहान मोठ्या चुका करत असाल तर तुमचे पैसे कधीही वाचू शकत नाहीत. घरात पैसा असतो आणि तुमच्या घरात कधीच समृद्धी येत नाही. अशा परिस्थितीत तुम्ही जर पिगी बँक किंवा तिजोरीत पैसे जमा केले तर वास्तुशास्त्रात नमूद केलेल्या या चुका तुम्ही नक्कीच टाळाल. तुम्ही या चुका टाळल्यास तुमची पिगी बँक आणि तुमचा खजिना नेहमी भरलेला असेल. श्रीमंत होण्याचे मार्ग खुले होतील आणि तुमचे नशीब चमकेल. तर ते सोपे उपाय काय आहेत ते आपण जाणून घेऊया. नंबर एक, पिगी बँक चुकीच्या दिशेने ठेवणे. जर तुम्ही तुमची पिगी बँक चुकीच्या दिशेने ठेवली तर त्यामुळे पुष्कळ नुकसान होऊ शकते. जसे की पिगी बँकेत पैसे जमा न राहणे, वायफळ पैसे खर्च होणे अशा अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. आणि जर तुम्हाला हे टाळायचे असेल तर तुम्हाला तुमची पिगी बँक उत्तर दिशेला ठेवावी लागेल, कारण उत्तर दिशा कुबेराची मानली जाते. या दिशेला मनी प्लांटही ठेवणे शुभ मानले जाते. नंबर दोन, पिगी बँक ठेवण्याची जागा.
मैत्रिणींनो, जिथे तुम्हाला तुमची पिगी बँक ठेवायची आहे त्या ठिकाणी प्रथम एक पिवळ्या रंगाचा कपडा पसरवा. त्यानंतर तुम्ही तुमची पिगी बँक ठेवा. असे केल्याने तुमची ग तुमचा गल्ला नेहमी पैशाने भरलेला राहील. तुम्ही पिवळ्या रंगाऐवजी सोनेरी रंगाचा कपडा देखील वापरू शकता. हे देखील पिगी बँकेच्या आसनासाठी खूप शुभ मानले जाते. नंबर तीन, आजकाल बाजारात अनेक प्रकारची पिगी बँक वापरल्या जातात, परंतु वास्तुशास्त्रानुसार मातीची पिगी बँक ही संपत्तीसाठी सर्वात फायदेशीर आणि शुभ मानली जाते. घरात पिगी बँक ठेवल्याने घरात शांतता आणि आनंदाचे वातावरण निर्माण होते. आणि जर तुम्ही नवीन पिगी बँक खरेदी केली असेल तर शनिवार, रविवार किंवा मंगळवारी तुम्ही नवीन पिगी बँकेमध्ये पैसे टाकण्यास सुरुवात करू नये. तुम्हाला पहिल्या दिवसापासून हे करण्याची गरज नाही. या तिन्ही दिवस दिवसाशिवाय तुम्ही कोणत्याही दिवशी पिगी बँकेत पैसे ठेवू शकता. वडीलधारी असेही म्हणतात की मातीची पिगी बँक घरातून नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास मदत करते. म्हणूनच पिगी बँक प्राचीन काळापासून वापरले जातात. नंबर चार, वास्तुशास्त्रानुसार संपत्तीचा देव कुबेराचे निवासस्थान उत्तर दिशेला आहे. त्यामुळे तुम्ही तुमची पिगी बँक किंवा तुमच्या घराची तिजोरी नेहमी उत्तर दिशेला ठेवावी. घरात बरकत आणण्यास आपणास मदत करते. नंबर पाच, जेव्हा तुम्ही तुमच्या घरात पिगी बँक ठेवता तेव्हा एक गोष्ट तुम्ही विशेषतः लक्षात ठेवावी की तुम्ही तुमची पिगी बँक कधीही पश्चिम दिशेला ठेवू नका. ती उत्तर दिशेला ठेवून दक्षिणेकडे तोंड करून ठेवू शकता, परंतु पिगी बँक पश्चिम दिशेला ठेवण्याची चूक कधीही करू नये. नंबर सहा, काही लोकांना जुनी नाणी जमवायची खूप आवड असते, म्हणजे त्यांना सर्वात जुनी नाणी सोबत ठेवायला आवडतात. अशा वेळी ती नाणी त्यांच्या मुलांच्या पिगी बँकेत ठेवतात. म्हणजेच सध्या ती नाणी प्रचलनात नाहीत, ती खूप जुनी असतात. त्यामुळे अशी नाणी पिगी बँकेत ठेवू नयेत. यामुळे पिगी बँकेत ठेवलेल्या पैशाचे नुकसान होते. तुमच्या पिगी बँकेमध्ये तुम्ही चांदीची नाणी ठेवू शकता. यामुळे तुमची पिगी बँक नेहमी पैशाने भरलेली राहील. नंबर सात, तुमची पिगी बँक कधी क्रॅक झाली असेल, म्हणजे त्यात काही क्रॅक असतील तर अजिबात वापरू नका. तत्काळ दुरुस्त करा किंवा नवीन आणा. तुम्ही तुमच्या पैशासाठी क्रॅक किंवा तुटलेली पिगी बँक वापरली तर तुमच्या घरात पैशाची हानी होऊ शकते आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. तुम्ही तुमची पिगी बँक कधीही कोणत्याही घाणेरड्या वस्तूजवळ ठेवू नये. असे केल्याने तुमच्या पिगी बँकेवर वाईट परिणाम होतो आणि त्यामुळे तुम्हाला अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. तुमची पिगी बँक नेहमी तुमच्या तिजोरीजवळ ठेवा. असे केल्याने गल्ला आणि तुमची तिजोरी नेहमी पैशाने भरलेली राहील.
कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ जर आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.